सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार मकरंद जाधव साहेब, मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य, बुलढाणा मतदारसंघाचे धडाडीचे धर्मवीर आमदार श्री संजय गायकवाड, सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार श्री मनोज कायंदे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती बुलढाणा दोन हजार पंचवीसच्या शिवसंपर्क कार्यालयाचे शिवार्पण फीत कापून संपन्न झाले. यावेळी प्रामुख्याने उपस्थित छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र काळे, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सांस्कृतिक अध्यक्ष शैलेश खेडकर, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सचिव श्री उमेश शर्मा, छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे संगम चौकामधील कार्यालयीन सचिव श्री प्राध्यापक गोपालसिंग राजपूत हरण खेडकर व याचबरोबर सर्व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती तथा छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सांस्कृतिक व बुलढाणा शहरातील सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.